बुरहानपूरमध्ये नागरिकांनी खजिन्याचा शोध घेतलाय. छावा चित्रपट पाहिला आणि त्यानंतर लोकांनी शेतामध्ये खड्डे खोदलेले आहेत. मुघलकालीन खजिन्याच्या शोधासाठी लोकांनी तब्बल एक दोन नाही तर शंभर खड्डे खोदलेले आहेत. असीरगड किल्ला परिसरामध्ये खजिन्याच्या शोधासाठी नागरिकांनी हे खड्डे खोदलेले आहेत. छावा चित्रपट पाहिल्यानंतर मध्य प्रदेशमधील बुरहानपूरमधील लोकांनी मुघल काळातील खजिन्याच्या शोधासाठी खोदकाम केलं.
ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है।
चित्रपट पाहिल्यानंतर लोकांनी असीरगडच्या किल्ल्याच्या परिसरामध्ये शंभरहून अधिक खड्डे खोदत सोन्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है।
छावा चित्रपटामध्ये मुघलांनी असीरगड किल्ल्यामध्ये खजिना ठेवल्याचा संदर्भ आहे आणि त्याचाच आधार घेत हे तिथल्या नागरिकांनी रात्री सोन्याच्या शोधासाठी खड्डे खोदलेले आहेत.
ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए,
त्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. डोक्यावर टॉर्च असलेल्या टोप्या, जमीन खोदणारा जमाव आणि चाळणीमधून माती गाळलेली दृश्य या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो।
जैसा कि आपने बताया, असीरगढ़ में एक खेत का बताया और अफवाह के बारे में बताया है। कुछ लोगों का मूवमेंट जो आप बता रहे हैं तो उसको वेरीफाई करते हैं। अभी तक कोई ऐसी बहुत गंभीर तरह की कोई सूचना प्राप्त नहीं, किंतु आपकी सूचना को वेरीफाई करेंगे और अगर कोई ऐसा मूवमेंट होगा तो उसको प्रतिबंधित भी करेंगे और उनसे पूछताछ करेंगे किस संबंध में, और जो भी वैधानिक कार्य होगा वो वैधानिक कार्य।
आणि या ठिकाणी मध्य प्रदेशमधल्या बुरहानपूरमध्ये आमचे प्रतिनिधी मयूर निकम पोहोचलेले आहेत. पहिल्यांदा झी चोवीस तासचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मयूर, काय तिथे चित्र पाहायला मिळतंय? कारण छावा चित्रपट पाहिला आणि त्यानंतर नागरिकांनी तिकडे धाव घेतली. शंभर खड्डे, शंभरहून अधिक खड्डे तिकडे खोदलेले आहेत.
खरं तर आपण उल्लेख केला, ते चित्र व्हिडिओ बघितले असतील, त्याच्यामध्ये टॉर्च लावलेले आहेत अक्षरशः डोक्याला आणि खड्डे खोदतायत. मी त्याच शेतात उभा आहे, हे शेत आसिरगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. एक नजर जर टाकली तर समोर तो आसिरगड किल्ला आहे आणि या किल्ल्याचा उल्लेख किंवा बऱ्हाणपूरला लागलेला असलेला या किल्ल्याचा उल्लेख त्या छावा चित्रपटात केला होता आणि खजाना आहे असं लोकांना कळलं, तो उल्लेख झाल्यानंतर तो लोकांनी हे एवढं एक नजर या खड्ड्यावर जर टाकली तर लक्षात येईल आता तरी थोडा खड्डा नाही, तीन साडेतीन फुटाची काठी असेल काठपास हो जाईल.
हम्म
थोडं जवळ बघा तुम्ही, हे एवढे मोठे खड्डे, पण एक नाही तरी असे शेकडो खड्डे या शेतामध्ये खोदून ठेवलेले इथल्या स्थानिक नागरिकांनी. एवढंच काय, आजूबाजूच्या परिसरात सुद्धा आहे. आशा एवढीच आहे त्यांना फक्त की यातून आपल्याला सोनं मिळेल, काही चांदी मिळेल, त्यावेळेस नाणी मिळतील आणि काहीतरी आपल्याला मिळालं तर फायदा होईल. तर या उद्देशाने सर्व नागरिक या ठिकाणी रात्री येतात आणि खड्डे खोदतात. हाईट सांगतो, हाईट एक मशीन आणली होती त्यांनी, मेटल डिटेक्टर. एका व्हिडिओमध्ये दिसेल सुद्धा, ते मेटल डिटेक्टरने शोध घेत होते की या ठिकाणी सोनं सापडतं का.
हम्म
तर छावा चित्रपटानंतर Maharashtra तर सोडत, परंतु मध्य प्रदेशात सुद्धा या चित्रपटाचा गौगौ आपल्याला पाहायला मिळतोय.
या असीरगडवर. एक विशेष म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अखत्यारीत असलेला हा किल्ला, या किल्ल्यामध्ये जाता येत नाही, नाहीतर लोकांनी त्या किल्ल्याला सुद्धा खोदून टाकलं असतं, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. स्थानिक प्रशासनानं तंबी दिल्यानंतर आता या ठिकाणी लोक दिसत नाहीत आजूबाजूला, परंतु हा प्रकार दोन ते दिवसात दोन ते तीन दिवसात या लोकांनी घुस असतील घुस घुशीपेक्षा मोठाले खड्डे या ठिकाणी तयार करून ठेवलेले आहेत. असं चित्र सध्या या असीरगड किल्ल्याच्या आजूबाजूला पाहायला मिळतंय. हा किल्ला असा अहिर नावाच्या राजाला बनवलेला होता. या किल्ल्याला वेगळं महत्व प्राप्त आहे. विशेष करून एक गोष्ट सांगायची आहे महत्वाची की हा किल्ला परत एकदा उजेडात आलेला आहे छावा चित्रपटामुळे, परंतु या किल्ल्यावर एक महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात अश्वत्थामा येतो अशी एक कथा ही इथली आदिवासी लोक सांगतात आणि ती एक कथा आणि आता ही एक कथा या किल्ल्याला जोडून लागून गेलेली आहे. त्याच्यामुळं या किल्ल्याचं नाव परत एकदा उजेडात आलेलं आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या छावा या चित्रपटाच्या निमित्तानं. हा जो किल्ला आहे हा दख्खनचा द्वार म्हणून ओळखला जायचा अशी या किल्ल्याची ख्याती आहे. या किल्ल्याला अकबरानं सहा महिने वेढा दिलेला होता. छल कपट करून हा किल्ला जिंकला गेलेला आहे. या किल्ल्यावर जी राहणारी जी मंड ती जी वस्ती होती त्यावेळेस वरती शेती करायचे, तीन कुंड आहेत, मस्जिद आहे, मंदिर आहे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी त्यावेळी राहायचे, परंतु आणि खाली यायचं काम नव्हतं. म्हणून अकबराला सहा महिने असा अहिर नावाच्या राजानं या ठिकाणी परेशान करून सोडलेलं होतं. तोच हा किल्ला. आणि छत्रपती संभाजी महाराज असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो यांनी बऱ्हाणपूर स्वारीमध्ये या ठिकाणी मुघलांना सळो की पळो करून सोडलं होतं. तोच हा किल्ला आणि तोच हा परिसर इतिहासाची साक्ष आजही देतोय. परंतु चित्रपटात उल्लेख केल्यानंतर या ठिकाणी असं खोदकाम करणं कितपत योग्य आहे हा एक प्रश्न. कारण की योग्य याच्यासाठी म्हणतोय अयोग्य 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 की हे शेत शेतकऱ्यांची शेतं आहेत. आता हे शेत दुरुस्त करायला ते शेतकऱ्यांना बराच खर्च लागेल, त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात जाऊन अशा पद्धतीनं खोदकाम करणं हे चुकीचंच आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी मयूर, पण ज्या वेळेला हे खड्डे खणले जात होते, तुम्ही सांगितलं जसं दोन तीन दिवसांपासून माणसं तिकडे यायची, नागरिक यायचे आणि खड्डे खोदायचे, पण त्यावेळेला पोलीस कुठे होते? पोलिसांनी त्यावेळेला काही कारवाई केली नाही का? आणि आता सध्या काय प्रशासनानं नेमकी पावलं उचलली आहेत?
हा हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. त्यावेळेस काय झालं की ही लोक जी दिवसा नाही यायची, ही रात्रीच्या अंधारात यायची. म्हणजे रात्री नऊ ते बारा दोन तीन वाजे दरम्यान. तुम्हाला अजून एक गमतीची गोष्ट दाखवायला हरकत नाही. या पलीकडे जे आहे ना या इथे चहाचे बरेचसे कप पडलेले आहेत. म्हणजे सांगायला हरकत नाही की लोकांनी या ठिकाणी रात्र जागून काढली आणि खड्डे खोदलेत. त्यावेळेस पोलिसांना माहित पडलं नाही, कारण की इथून बऱ्हाणपूर सिटी तब्बल जवळपास एक तासाचा रस्ता आहे आणि सध्या नॅशनल हायवेचं काम सुरू असल्या कारणानं प्रशासनाच्या लक्षात आलं नाही. इथं खोदकाम रोडचं कामाचं इथं खोदकाम सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं असावं की इथे खोदकाम सुरूच आहे, त्यामुळे ही गर्दी असावी, कारण की प्लॅन्स आहेत आजूबाजूला नॅशनल हायवेचे, त्यामुळं प्रशासन या ठिकाणी पोहोचलं नाही. हे चहाचे कप हे दिसतील तुम्हाला इकडे भले चाली पडलेले, लोकांनी रात्री जागून काढले तिथं सोने मिळेल या आशेने, परंतु ज्यावेळेस प्रशासनाच्या लक्षात आलं की या ठिकाणी लोक खोदकाम करतायत ते सोन्यासाठी सोन्यासाठी खोदकाम करतायत, तर त्यावेळेस प्रशासनाने या ठिकाणी निर्बंध लावलेले आहेत. पलीकडे आता रात्रीच्या वेळी, आता सध्या पोलीस नाहीत, परंतु रात्रीच्या वेळेस या ठिकाणी पोलिसांच्या दोन तीन गाड्या असतात आणि ते लोकांना या ठिकाणी येऊ देत नाहीत. खड्डे काय लहान खड्डे आहेत काय काय मोठाले खड्डे आहेत बरेचसे, तरी बुजवले ते. बघा मी अर्धा आलो या खड्ड्यामध्ये, खोलपर्यंत खड्डे खोदले होते लोकांनी, परंतु त्यांच्या हाती काही लागलं नाही, अशी वस्तुस्थिती या ठिकाणी दिसून येते.
अगदी मयूर, आणि ज्यांचं यामध्ये आता नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात आता त्या लोकांची नेमकी काय मागणी आहे?
खरं तर मी त्यांच्याशी चर्चा करू पाहत होतो, परंतु ते डिस्टर्ब झालेले थोडे. त्या फक्त त्या महिला भगिनी घरी आहेत, त्या बोलू इच्छित नाही, कॅमेरासमोर येऊ इच्छित नाही, त्यांना विचारलं मी, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की प्रशासनानं आता आमचं हे काम एवढं करून द्यावं, कारण की बाजूला हायवेचं काम सुरू आहे, तेवढ्यात ते आमचं काम करून देऊ शकतात, कारण की लोकांनी त्यांचं भरपूर सारं नुकसान केलेलं आहे. इथं त्यांना थोडा कॅमेरा इकडे घ्या, इथं गहू होता या शेतामध्ये, गहू काढल्यानंतर हे शेत या लोकांनी असं करून टाकलं. आता जर यांना पीक घ्यायचं असेल, पेरणी करायची असेल, तर याचं भरपाई ते कशी करणार हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे.
तर आपण पाहतोय की मुघलकालीन खजिन्यासाठी तिथल्या नागरिकांनी रात्री येऊन मोठमोठाले खड्डे खोदलेले आहेत. शंभरहून अधिक खड्डे या ठिकाणी खोदले गेलेले आहेत. तर आपण खड्डे पाहतोय, अतिशय मोठे असे खड्डे खोदलेले आहेत. एक ते तीन दिवस सातत्याने हे नागरिक इकडे येत होते, खड्डे खोदत होते. मात्र पोलिसांना असं वाटलं की तिथे जी रस्त्याची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे मोठ्या संख्येने इथे हे सगळे नागरिक येत आहेत. मात्र जेव्हा पोलीस प्रशासनाच्या लक्षात हा प्रकार आला तेव्हा त्यांनी मात्र तंबी दिलेली आहे. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी मयूर यांच्याकडे. मयूर, पोलीस प्रशासनानं तंबी दिलेली आहे, पण मात्र त्या संदर्भात काही कारवाईचा बडगा वगैरे उगारलेला आहे का? कारण साधारण ही मंडळी मोठ्या संख्येने तिथे जमत होती, त्यामुळे त्यांच्यावर आता काही कारवाई होणार आहे का?
सध्या तरी मी घेतलेल्या माहितीप्रमाणे मी इथल्या कलेक्टरशी ज्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया आपल्याकडे आहे, तर अजूनपर्यंत कोणावर कारवाईचा बडगा त्यांनी उगारलेला नाहीये, कारण अजूनपर्यंत या ठिकाणी या खड्ड्यातून मातीशिवाय कोणाला काहीच सापडलेलं नाही. परंतु यापुढे जर कोणी या ठिकाणी खड्डे खणण्याचा प्रयत्न करेल आणि शासनाचे जे निर्बंध लावलेले या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करेल तर नक्कीच या ठिकाणचं मध्य प्रदेश शासन प्रशासन त्या स्थानिक लोक असतील कोणी असो त्यांच्यावर कारवाई मात्र निश्चित करणार, ही अशी सध्या परिस्थिती या ठिकाणी आहे.
अगदी मयूर, तुम्ही सांगितलं की तीन दिवस सातत्याने ही नागरिक तिकडे येत होते, मात्र आता ते बंद झालेले आहेत पोलिसांनी तंबी दिल्यानंतर. तर यानंतर जर हा प्रकार सुरू राहिला तर साधारण काय नेमकी पावलं उचलली जातील?
हम्म सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय. जर का या ठिकाणी लोक परत येत राहिले तर कलेक्टर, एस पी आणि भारतीय पुरातत्व खातं हे तिन्ही खाते मिळून त्यांच्यावर निश्चित कारवाई करणार. कारण की या ठिकाणी हा जो किल्ल्याचा परिसर आहे हा संरक्षित परिसर आहे, इथं वन विभागाची जमीन आहे. इथं जरी शेत असलं तरी बाजूला बाजूला फॉरेस्ट आहे. फॉरेस्टचं खा फॉरेस्ट खातं सुद्धा त्या नागरिकांवर कारवाई करेल अशी सध्या अशी माहिती मिळते. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनी स्पष्टपणे यांच्या अधिकाऱ्यांशी मी खाजगीमध्ये चर्चा केली, ते कॅमेऱ्यासमोर यायला तयार नाहीत, परंतु खाजगी खाजगीमध्ये असं त्यांनी सांगितलं की असीरगड असेल किंवा बऱ्हाणपूरचा शाही महल असेल किंवा बऱ्हाणपूरमधले असतील बरीचशी ठिकाणे मकबरा आहे बघा, त्या मकबऱ्याच्या ठिकाणी सुद्धा खोदकाम पूर्वी केलेलं आहे.
अच्छा हुआ मनु भाई आप मेरे साथ आ गए, तो परेशान हो जाते तुम्हें. अच्छा हुआ मनु भाई आप मेरे साथ आ गए, परेशान हो जाते तुम्हें.
तर त्या मकबऱ्याच्या ठिकाणी जर खोदकाम करण्यात आलं किंवा अशा ठिकाणी खोदकाम केलं तर आम्ही निश्चित त्यांच्यावर कडक कारवाई करू, जी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया त्यांच्या नियमाप्रमाणे करतं ती.
हम्म. अगदी मयूर, जर आपण दूरवर पाहिलं तर तिथे कुठे वस्ती दिसत नाहीये, तर लोकवस्ती दिसत नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणात हे रात्रीला रात्रीच्या सुमारास नागरिक यायचे, तर साधारण ही अफवा पसरली होती आणि त्यामुळेच हे नागरिक तिकडे शोधासाठी यायचे, असा काही प्रकार आहे का?
अच्छा हुआ मनु भाई आप मेरे साथ आ गए, तो परेशान हो जाते तुम्हें.
अफवा पसरल्यामुळे झालं ना, काय चित्रपटात जो उल्लेख झाला त्यांनी बरोबर तो परिसर पकडला की ज्या ठिकाणी छावण्या थांबायच्या. आता एक्झॅक्ट हे ठिकाण पकडण्याचं कारण सांगतो.
मेरे साथ आ गए तो परेशान हो जाते तुम्हें.
याचं कारण असं की किल्ला त्या ठिकाणी आहे आणि याला बॅटल ग्राउंड म्हणतात.
हम्म.
आजूबाजूचं बॅटल ग्राउंड जे आपल्याला चितोडगडच्या राणी पद्मावतीचा जो महल आहे त्याच्या पलीकडे सुद्धा असाच एक बॅटल ग्राउंड आहे. तर त्या बॅटल ग्राउंड हा सपाट मैदान असतं. तर सपाट मैदान ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मोगल सैन्य असायचं असं यांचे पूर्वज इथले जे स्थानिक लोक आहेत ते त्यांना सांगत आले. तर तो अंदाज त्यांना वाटला की ते खजाना तो खजाना या ठिकाणी गाडलेला असावा किंवा तो या ठिकाणी लपून ठेवलेला असावा, म्हणून त्यांनी या ठिकाणी खोदकाम केलं. असं चित्र या ठिकाणी आपल्याला या खड्ड्यांवरून तरी दिसतंय. आणि खरं तर हा असीरगड जो आहे या असीरगडच्या पलीकडे वन विभाग आहे, म्हणजे मोठं जंगल आहे, त्यामुळे तिकडे कोणी खोदकाम करू शकत नाही. सोपी जागा, बॅटल ग्राउंड आणि जी ज्यांना जी माहिती मिळालेली होती किंवा मग अफवा म्हणू आपण, तर त्या अफवांच्या भरवशावर त्यांनी या ठिकाणी सगळं खोदकाम केलंय असं सगळं चित्र या ठिकाणी लक्षात येतं.
अगदी धन्यवाद मयूर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय मध्य प्रदेशमधल्या बुऱ्हाणपूरमधून आमचे मयूर निकम हे प्रतिनिधी जोडले गेलेले होते आणि त्यांनी तिथला सविस्तर आढावा घेतलेला आहे, आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने ही मंडळी तिकडे रात्रीची जात होती. तीन दिवस सलग ते तिथे जात होते आणि जेव्हा पोलीस प्रशासनाला याची माहिती मिळाली त्यांनी तातडीनं त्या सर्वांना तंबी दिलेली आहे आणि गेले काही दिवसांपासून तिथे ती मंडळी पोहोचलेली नाही. मात्र मोठमोठाले खड्डे खोदल्यामुळे तिथल्या शेताचं मोठं नुकसान झालंय.
छावा चित्रपटानंतर लोकांनी शेतात खड्डे खोदलेत. मुघलकालीन खजिन्याच्या शोधासाठी शंभर खड्डे खोदण्यात आलेले आहेत. असीरगड किल्ला परिसरात खजिन्याच्या शोधासाठी हे खड्डे खणण्यात आलेत. छावा चित्रपट पाहिल्यानंतर मध्य प्रदेशातील बुरहानपूरमधील लोकांनी मुघल काळातील खजिन्याच्या शोधासाठी खोदकाम केल्याचं समोर आलं.
कितनी पब्लिक है, ये देखो,
चित्रपट पाहिल्यानंतर लोकांनी असीरगड किल्ल्याच्या परिसरात शंभरहून अधिक खड्डे खोदत सोन्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालंय. छावा चित्रपटात मुघलांनी असीरगड किल्ल्यात खजिना ठेवल्याचा संदर्भ आहे आणि त्याचाच आधार घेत लोकांनी रात्री सोन्याच्या शोधासाठी खड्डे खोदल्याचं समजतंय आणि त्याबाबतचा एक व्हिडिओ समोर आलाय. डोक्यावर टॉर्च असलेल्या टोप्या, जमीन खोदणारा जमाव आणि चाळणीतून माती गाळली जाते अशी दृश्य आता समोर आलेली आहेत.
ये देखिए कितनी भीड़ है, ये देखो, ये देखिए।
जैसा कि आपने बताया, असीरगढ़ में एक खेत का बताया और अफवाह के बारे में बताया है। कुछ लोगों का मूवमेंट जो आप बता रहे हैं उसको वेरीफाई करते हैं। अभी तक कोई ऐसी बहुत गंभीर तरह की कोई सूचना प्राप्त नहीं, किंतु आपकी सूचना को वेरीफाई करेंगे और अगर कोई ऐसा मूवमेंट होगा तो उसको प्रतिबंधित भी करेंगे और उनसे पूछताछ करेंगे किस संबंध में, और जो भी वैधानिक कार्य होगा वो वैधानिक कार्य।